नमस्कार मित्रांनो, मी महेश भानसे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आलो आहे मी मंडणगड तालुक्यातील एक छोटंसं प्रसिद्ध गाव आहे छोटंसं, तर त्या आपण गावात जाणार आहोत. तर मित्रांनो, आता मी जस्ट मंडणगडातून आलो आहे आणि हा जो रस्ता गेला आहे तो पालवणी मार्गे दापोलीला गेला आहे आणि मी बरोबर आता या ठिकाणी बोरघर स्टॉपच्या इथे उभा आहे. तर मित्रांनो, आज आपण बोरघर गावाला भेट देण्यासाठी खास जाणार आहोत. तर बोरघर गावामध्ये गेल्यानंतर बघूया गाव किती डेव्हलप झालेलं आहे, कशा पद्धतीने आहे. गावातील लोक भेटल्यानंतर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपल्या कोकणातील बरेचसे लोक आज शेती विकत आहेत, तर ते शेती मुळात कुठेतरी थांबले पाहिजे. वडिलोपार्जांची जी जमिनी आहे त्या जमिनी त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये गरीब परिस्थितीत त्यावेळेला जेवायला किंवा खायचेसुद्धा वांदे होते, पण त्या परिस्थितीतसुद्धा लोकांनी आपली जमिनी विकल्या नाही, आपल्या तशाच जमिनी अजून ठेवलेल्या आहेत. ते आपण प्रत्यक्षात बघतो आहे की त्यावेळेचा काळ आणि आताच्या काळात बराचसा फरक पडलेला आहे. त्यावेळच्या काळामध्ये परिस्थिती खराब असतानासुद्धा लोकांनी आपल्या जमिनी तशाच ठेवल्यात, हे आपण डोळ्याने बघत आहे. आणि मित्रांनो, आपण जमिनी वाचवल्या पाहिजे ह्यासाठी आपला उद्देश आहे. सुरुवातीलाच छानपैकी डेव्हलप केलेलं दिसतो आहे. इथल्या ग्रामस्थांनी असतील, गावातील लोकं असतील, बघा पूर्ण बाग वगैरे बनवलेली आहे आणि बागेमध्ये पाण्यासाठी टाकी ठेवलं आहे. आणि पूर्णतः मला वाटतं इथं दिसतात की काजूची आणि कलमाची झाडं आहेत. तर ज्यांनी कोणी बनवलं असेल ही बाग त्यांच्यासाठी सलाम माझं. आणि खरे प्रॉपर जवळजवळ गावात आलो आहे आणि इकडे लिहिले मौज ग्रामस्थ मंडळ बोरघर खालचीवाडी महिला मंडळ आणि उत्कृष्ट नवतरुण मंडळ मुंबई आपले सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत करीत आहे. रस्ता आहे, आजूबाजूला चोहोबाजूला डोंगर आहे आणि डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं एक सुंदर असं गावाचं दर्शन. मला वाटतं मंदिर जवळच आहे. घंट्याचा आवाज आलेला आहे कानावरती. बघूया, मंदिराचं दर्शन घेऊन नंतर आपण गावात जाऊया. आणि जय बजरंगबलीच्या मंदिरामध्ये आलो आणि मंदिराचं द्वार बंद असल्याकारणाने आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, परंतु आपण बजरंगबलीचं पण दर्शन नक्कीच घेऊ शकतो. हे बघा, अशा प्रकारे सुंदर आणि छान सुबक आकर्षित अशी मूर्ती देखावा, मूर्तीप्रमाणे मंदिराचा सुद्धा देखावा खूप छान प्रकारे केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. जय बजरंगबली की जय. मित्रांनो, गावाचं सौंदर्य आणि गावाचं जे काय आपण म्हणतो एकता, की गावाची एक संघटना ही ह्या आजच्या दृश्यावरून समजते की इथे जे लावलेले जे पारितोषिक आहेत ते पारितोषिक अशा पद्धतीने तुम्हाला दाखवून देतात की गाव मग ह्या पद्धतीने किती एक संघटित गाव असू शकतो. गावाची ताकद या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खरोखर म्हणजे आपण यकीन करू शकत नाही की एवढे पारितोषिक मिळवलेले आहेत. आता कशा कशा पद्धतीचे आहेत, मला वाटतं क्रिकेटचे सामने जास्त प्रकारे या ठिकाणी असू शकतात, म्हणून ट्रॉफ्या वगैरे या ठिकाणी खूप मोठ्या मोठ्या ट्रॉफ्या आहेत. अप्रतिम असा डोळ्याचे पारणे फेटून जातील अशा पद्धतीचे इकडे तुम्ही पाहू शकता कुणबी चषक 2023. वा छान. अशा प्रकार बाबा भेटले मला इथे. बाबा काय ना तुमचं बाबा? तुकाराम जाधव. अच्छा अच्छा.
फोनमध्ये रिंग येत नाही ना, ते बघायसाठी.
हां हां हां, अच्छा अच्छा. हो आई नमस्कार.
ते
आई बरं ना? ते बघा, गावाला खळा असला तरी त्या खळ्याला शेणाने सारवला जातो. अशा प्रकारे इकडे आई सुद्धा शेणाने सारवते. आणि घराचे जे हे आहे देखावा बघा, जुना घर आहे पण जुन्या घराची ठेवण राखणं किंवा त्याचं संरक्षण अतिपण सुंदर अशा पद्धतीने घर बनवलेलं आहे. इकडे बघू शकता की सगळी घरं जी आहेत कौलारू आहेत. त्या कौलारू घराचं जे बघण्याची छोटी छोटी बाकडी जे बघा, जुनी पद्धत अजूनही आहे आणि छान वाटते बघा अशा पद्धतीने बघा.
ते आता ह्या रेन येते ते. हे आमची परिस्थिती आहे.
व्यवस्थित करा आम्हाला.
घर हा छोटा असो का कसा आहे, पण ती घराची जी जुनी ठेवण आहे ती बघा अजून आपल्याला आठवते.
आता माझं बघितलं होतं बरं.
बघू शकता तुम्ही इकडे आई आपली वलई करते. म्हणजे आपल्या घराला लादी नसते, पण ह्याची जी उष्णता ऊब असते ही शरीराला किंवा पायाला वगैरे आपल्याला वात वगैरे होत नाही. अशा पद्धतीने बघा इकडे आजी बसली. आजी बरी आहे ना आई? तर मातीची घरं, मातीच्या भिंती, मातीचं अंगण, हे बघा हे सगळं अंगण मातीचं आहे. याने काय होतं की म्हातारं वयस्कर लोकांना वाताचा प्रकार हा होत नाही, लाद्याने होतो. परंतु बघा ही
हे दिसतंय ना
हां, हो चालेल चालेल बाबा, भेटतो.
मातीचे.
हां, हे बघा सगळी घरं जी आहेत जुनी आहेत आणि खरोखरच मनाला भावेल अशी घरं आहेत.
सगळ्या
हे बघा सगळी कौलारू घरं आहेत.
का घरकुलवाल्यांचं?
आई, आई बरे आहेत ना?
हा. हो.
मी हे गाव बघायला आलो आहे आणि गावामध्ये आपली जुनी घरं असतात, किती छान वाटतात.
हो, बरं झाला. हा, हो हो.
काही आता नवीन डेव्हलप झाले आहेत ती पण बघू शकतो.
हा, नाही मी आपली म्हणताय.
असं म्हणजे तीच परिस्थिती राहत नाही, तर नवीन पिढीमध्ये काहीतरी नवीन वेगळं, पण जुनी लोकंसुद्धा आता तुम्ही आहेत, मी आता घरं बघतो आहे, जुनी घरं पण आहेत, त्यांची आवड असते.
हो, नाही राहत. हो.
लोकांना लाद्या नको, कुणाला जमीन आवडते <laughs> असं आहे.
कुठल्या गावात आला?
मी आई जावळ्यातून आलो आहे, जावळ्यातून आलो आहे.
जावल्यात.
फोटो काढून घ्या.
हां आई बरं आहेत ना?
हा, आला फोटो, आला फोटो.
हो.
हा, बरोबर घ्या.
तब्येत बिब्येत बरी आहे ना?
जावल्याची ही नाव्यांची बहिणीशी सांगते.
असू दे असू दे असं. हो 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 हो.
हा.
आता ते भेटली वरती मंडणगडात राहते ना ती?
जावल्यात. हो, ती मंडळाला
हो,
हे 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 हे
राहायला.
मंडणगडात हो.
हा त्यांचा बंगला.
जावल्या तो त्याचा घर आहे मामाचा.
अच्छा, कुठला कुठला? हां हां.
हे बघ, लाल फडकं घालतात ती बघ तिथं बसते.
अच्छा अच्छा. मी आता त्या बाबूला भेटून आलो पण अच्छा, तो यादवांचा काय?
हा, मग तोच यादवाचा घर. हो हो.
कारण ती माझ्याबरोबर शाळा आमच्या गावी शिकली हो ती माझ्याबरोबर.
हा. आणि हे आमचं मेस्तरी, मग आम्ही बहुतेक कुलबी.
अच्छा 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 अच्छा. तुम्ही कुणबी सर्व?
आम्ही सगळी कुलबी आहोत.
आई आम्ही पण कुणबीच आहे.
हम्म. <laughs> हा फक्त मेस्तऱ्याचा घर आहे.
<laughs> हां ठीक आहे.
एक दोन.
अच्छा अच्छा. एक इथून जातो असं.
हे सगळे जाधव आहेत आमचं.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो बघा इकडे पाहू शकता का तुम्ही?
जाधव कंपनी आम्ही आहोत.
मग आता दाखव अध्यक्षाचं घर, अध्यक्षाचं घर दाखव.
बाबा इथून, बाबा इथून रस्ता आहे ना? इथून रस्ता आहे ना?
अध्यक्षाचा मग घर दाखवतात आहे.
हा, दाखव, जा, दाखव जा.
चला आता मित्रांनो हे बघा इकडे छान बघा मस्त शांत वातावरण आहे, थंड वातावरण वाटतं आणि अतिशय सुंदर अशी सगळीच कौलारू घरं आहेत.
हो, दाखवता. अध्यक्षाचा घर दाखवता, तुझा पण पाहिजे तर दाखवता. मला बरा नाही तरी मी दाखवता. माझ्या संकटाला उठवण आहे.
वहिनी बऱ्या आहेत ना? हां. तर नमस्कार मित्रांनो, मी माझ्या बालपणाची मैत्रीण म्हणजे मैत्रीण म्हणा बहीण म्हणा, सुषमा यादव यांच्या मी बोरघर घरी आलो
सुषमाचा नंबर घे.
हा.
आहे, स्थानिक घरी आलो आहे. आणि त्यांच्या आई आहेत ना तुम्ही, तर त्यांच्या आई आणि इकडे
वडील.
वडील भेटलेत मला. मला भेटून जरा बरं आनंद वाटला. आणि अच्छा अच्छा, ओके, धन्यवाद.
खाली खाली खाली.
हो, हां हां. तर अशा पद्धतीने गावाला आल्यानंतर आपले नातेवाईक असतात. आजी, आजी बरी आहेस ना तू?
हो आहे.
आई बरी आहे ना आई? हां हां हां. तर मित्रांनो आपण इकडे गावात आलो आहे आणि गावामध्ये आल्यानंतर घरातली कामं ही म्हाताऱ्या लोकांना करावीच लागते. कारण तुम्ही इकडे बघू शकता की इकडे बघा सूप आहे, जुन्या पद्धतीचं अजूनही सूप आहे. काही लोक आता नव्या की प्लास्टिकचे सूप आल्यात, पण आता ही जुनी पद्धत अजूनही लोकांनी कलकाच्या बांबूनी बनवलेली सूपं अजून लोकांनी जोपासलेली आहे. तर अशा प्रकारे बघा किती छान आवाज येतो बघा ऐकायला.
धपाक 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 हे असा आवाज आहे ना आपल्या गावा आजूबाजूच्या घरामध्ये सुद्धा येतो. किती छान ऐकायला येतं आणि बरं वाटतं. चला आई येतो. हां चला, काळजी घ्या आई सर्वांची. हां चला.
आणि आमचं नाही काढलं होतं.
तुझा पण काढलेला आहे.
तर मित्रांनो आता आपण जाऊया अध्यक्षांच्या घरी, त्यांना भेटूया. आणि इकडे बरेचसे घरं बघा, जुनी पद्धत अजूनही आहे बघा, सगळे कौलारू घरं आहेत आणि छान वाटतात. हो आई, बरं आहेत ना? ए कशी आहे तब्येत? हां हां हां. अध्यक्षांचं घर समोर ना? हां हां. चला तर मित्रांनो आपण अध्यक्षांच्या घरी जाऊया. तर अशा पद्धतीने बघा सुंदर घरं वगैरे आहे ते बघा मस्त. आणि डोंगराच्या पायथ्याशी वसलेले गाव आहे. त्या गावामध्ये तुम्ही आलात ते बघा छान घरं वगैरे छान आहेत. आणि माळाची झाडं वगैरे प्रत्येकाच्या आवाडात लावलेली आहेत. आता बघा बाहेरचा जो दृश्य आहे सुंदर आणि अप्रतिम असा दृश्य आहे. काय दादा बरं आहे ना? तर आपण थोडं गावाच्या बाहेरचे जे दृश्य आपण बघूया. छान बघा प्रत्येक घरं कौलारू आहेत, खरंच छान वाटतात मस्त. आणि गावाला वयस्कर लोकंसुद्धा घरी भेटतात आपल्याला बघायला. बाबा नमस्कार. बाबा बरं आहेत ना? बाबा काय म्हणतात तुम्ही? नाव काय तुमचं?
बैकर, जयराम बैकर.
जयराम बैकर. अच्छा अच्छा. चला तर आपण बाबा असंच चालू आहे गाव बघायला. हां हां. माझ्याबरोबर बाबा आलेत. हे बघा इकडे माझ्याबरोबर बाबा आलेत मला शाळा दाखवायला. आणि आपण शाळेच्या पटांगणात आलेलो आहोत. शाळेची मुलंसुद्धा इकडे समोर साफसफाई करत आहेत, तर आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, त्यांना आपण भेटूया. चला नमस्कार, कसे आहात तुम्ही? नमस्कार मुलांनो, कसे आहेत? बरं आहेत ना? अरे वा वा वा, छान साफसफाई चालली आहे शाळेची. व्हेरी गुड, वा वा वा, साफसफाई. सर नमस्कार, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
हां तर चला वा, छान वाटते. छोटीशी शाळा आहे पण सुंदर आहे. सरसुद्धा भेटलेत आणि सुरुवातीला साफसफाई चालू आहे. तर मित्रांनो जिल्हा परिषद आदर्श मराठी शाळा बोरघर नूतन विद्या मंदिर, तर या शाळेला आपण भेट देण्यासाठी खास आलो आहोत.
जिल्हा परिषद मराठी शाळा बोरघर या शाळेमध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपले सर आणि मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की आता शाळेची प्रगती कशा पद्धतीने आहे, मुलं किती आहेत. तर सर, आपलं प्रथमच तुम्ही आपलं नाव सांगा.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. मी संभाजी सखाराम वाफेलकर, शाळा बोरघर, मी इथला मुख्याध्यापक आहे. आमचा टीचिंग स्टाफ दोन आहेत. हे आहेत आमच्या वनिता मॅडम, नवीनच नवनियुक्त शिक्षण सेविका यापदी त्या जॉईन झालेल्या आहेत. आमच्या शाळेचा पट तसा खरं बघायला गेला तर 11च आहे, कारण त्याचं कारणही असंच आहे की इथे पालकांना रोजगार नसल्यामुळे इथं पालकांचं जास्त स्थलांतर आहे आणि त्यामुळे इथं रोजगार नाही. एखादी जर राज्यकर्ते शासनकर्ते जर जागे झाले असते आणि छोटीशी MIDC, पुरे मोठी नाही पण छोटीशी जरी MIDC इथं स्थापन झाली असती तर इथला पालकवर्गाला रोजगार मिळाला असता आणि पालकवर्ग इथंच थांबला असता. आमच्या शाळेमध्ये 11 मुलं आहेत, सर्व छोटी छोटी मुलं आहेत. इथला पालक हा खूप गरीब समाजाचा आहे. त्यांच्या इतर काही शैक्षणिक कार्यासाठी वगैरे ज्या काही फीज वगैरे लागतात त्या आम्ही ह्या मुलांकडून अजिबात आत्तापर्यंत तरी घेतले नाहीत आणि भविष्यातसुद्धा घेणार नाहीत. तर इथला पालकवर्ग खूप जागरूक आहे, आम्हाला त्यांचं सहकार्य खूप चांगलं असतं. शैक्षणिक उठाव जो का असतो तो आम्हाला खूप आहे. आता तुम्ही जर आता बाहेर बघितलं तर इथं पाण्याची टाकी की आम्हाला नेहमी इथं आमचं हे 11 माणसांचं कुटुंब आहे, इथं आम्हाला जवळजवळ पाण्याचं म्हणजे वापर खूपच आहे. कारण मुलांनी गावकीच्या कानावर विषय घातल्यानंतर लगेच त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि आता बघा तुम्ही समोर बघत असाल तर पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे, वाळू समोर पडलेले आहे, वॉल कंपाऊंडचं बघा काम चालू आहे, शाळेला रंगरंगोटी करून देणार आहेत, नवीन गेट बनवून देणार आहेत. म्हणजे पालकवर्ग इतका गरीब असूनसुद्धा त्यांनी आम्हाला एवढे शैक्षणिक उठावातून आम्हाला ते मदत करत आहेत. आणि आमच्या शाळेचे काही आता पालकवर्ग जर आमच्यासाठी इतकं करत असेल तर कारण शाळा ही समाजासाठी आहे, समाज हा शाळेसाठी आहे, शाळा आणि समाज हे दोन्ही गोष्टी जर दुधात साखर मिसळल्याप्रमाणे एकरूप झाले तर आपल्या भारत देशातला हा छोटा छोटा नागरिक हा खरोखरच आपल्या देशाचं, गावाचं, आपल्या पालकाचं आणि बरोबर शिक्षकाचं नाव उंचावल्याशिवाय राहणार नाही या भाग. आणि आम्ही त्यांना सांगितले, गेल्यानंतर आपल्या आईवडिलांच्या पाया पडायचं आणि एक गावची समाज मंदिर आहेत, म्हणजे आपल्या इकडे कोकणामध्ये त्याला चावडी म्हणतात, तर त्या चावडीमध्ये ही आमची मुलं दररोज अगदी संध्याकाळी 5 वाजता शाळेतून गेली की 6 ते 8 वाजेपर्यंत आणि सोबत हायस्कूलची आणि इतर मुलंसुद्धा त्यांनाही अभ्यासाची गोडी लागली. तर असं आमचं तिथं
Peanut, found a peanut, found a peanut just now. Found a peanut, found a peanut, found a peanut just now.
Ate
Ate a peanut, ate a peanut, ate a peanut just now. Ate a peanut, ate a peanut, ate a peanut just now. Stomach ache, stomach ache, stomach ache just now. Stomach ache, stomach ache, stomach ache just now. Call the doctor, call the doctor, call the doctor just now. Call the doctor, call the doctor, call the doctor just now. हरवला तो मला सापडला. आईचा रुमाल हरवला. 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 तो मला सापडला.
जर पटकन टाक आणि
तो मला सापडला.
आईचा रुमाल हरवला.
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 आपण मंदिरामध्ये जाणार आहोत आणि मंदिराचा जो बाहेरचा देखावा आहे बघा, बाजूला ते मंदिर नदीच्या काठावर वसलेलं असं मंदिर आहे आणि ही नदी आहे भारजा नदी वाहणारी, तिच्या बरोबर काठावर वसलेलं मंदिर आहे. तर मित्रांनो, गाभारा पाहूनच खूप प्रसन्न वाटतं, छान. आणि देवीचं दर्शन सुद्धा झालं. मंदिराचं बंद असल्यामुळे आपण आतून जाऊ शकत नाही, पण आपण बाहेरनं देवाचं दर्शन घेणार आहोत.
हा भव्य मोठा असा गाभारा आहे. आणि इकडे बाबा कुठे हे देव आहेत का इकडे पण मध्ये?
हे तो चालकोबा, त्याला पाल लागलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ते मध्ये.
वशिष्ठ चालकोबा खेमदेव हे आपलं वशिष्ठ आहेत.
अच्छा. हां. अच्छा.
पहिले जंगलामध्ये होते, तर नंतर ते आले.
हां हां.
एक रात्रीमध्ये तीन देव हे नदीच्या काठी आले.
अच्छा अच्छा. तर अच्छा
ते एक शेतकरी होता, ते शेतकरी नांगर धरला. नांगर धरताना त्या देवता होती, त्या देवताला डाव्या बाजूला फाल लागला.
अच्छा अच्छा.
तो शेत रक्त होऊन रक्तासारखं झालं
अच्छा
आणि तेव्हा गावकऱ्यांच्या कानावर सोडलं.
अच्छा
ते गावकऱ्यांनी विचार केला आणि देव आपल्या नदीच्या काठी बसला अशी त्याला देवता केली.
अच्छा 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 अच्छा. तर मित्रांनो,
त्याच्यापासून सर्व ही भावी पिढी ह्याची पहिली परंपरा ही ह्या देवतेच्या मार्गाला लागलेली आहे.
अच्छा अच्छा. तर बाबांनी आता थोडक्यात माहिती आपल्याला दिलेली आहे. खरंच मित्रांनो खूप समाधान वाटतो आणि या गावाचं भाग्य एवढं आहे, नशिबान गाव म्हणावं लागेल बोरघर, की या बोरघर नदी गावाला नदी एकदम गावाच्या बाजूला शेजारी हे बघा भव्य अशी मोठी अफाट सागर अशी नदी वाहणारी मोठी भारजा नदीला हे मिळालेली नदी आहे. की त्यांना गावाला एवढं मोठं पाण्याचं भाग्य लाभलेलं आहे. आणि काठाच्या शेजारी बघा एवढा जमीन डोंगर आहे. हे जर का डोंगर जर डेव्हलप केलं आणि झाडं माडं लावली तर नक्कीच या पाण्यापासून फायदा हे गावकरी करू शकतात. की एवढं शेजारी पाणी आहे, ह्या पाण्यापेक्षा आणखीन मोठं पुण्य कुठलंच नाही. तर मित्रांनो चला, आपण वेळ जास्त होणार आहे, मी पण चाललो आहे. संध्याकाळच्या वाजल्यात 5 आणि आपण देवाचं दर्शन झाले. ह्या माऊलीला माझी विनंती आहे की ग्रामस्थांना जे आता तू सदबुद्धी दिलेली आहेस त्याच्यापेक्षा आणखीन काहीतरी गावाचं डेव्हलप होईल आणि गाव कसा नंदनवन होईल आणि गावाचं सुख समृद्धी सगळी सुखशांती कशी होईल हीच माझी प्रार्थना आहे. आणि सगळ्या तरुणांना, मुंबईकरांना जे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांनासुद्धा खूप मोठं एवढा आशीर्वाद दे, एवढा आशीर्वाद घे, त्यांचं ह्या जगभरात नाव होईल. कोकणातील अशा बऱ्याचशा गावं आहेत की ठराविक गावांमध्ये पण प्रांतीय लोक या ठिकाणी येऊन आपल्या जमिनी घेतात. तर या ठिकाणी सुद्धा मी तुम्हाला विचारू इच्छितो की आपल्या काही गावातल्या जमिनी वगैरे अशा काही कोण बाहेरचे लोक येऊन घेतात का, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, आले तरी आम्ही आमच्याकडच्या जमिनी अद्याप कोणाला तशा दिलेल्या नाही.
Very good, धन्यवाद.
समजलं काय? जी जवळच्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी आम्ही फळझाडं, आंबा झाडं, आंबा फळझाडं वगैरे लागवड करतो, समजलं काय? परंतु या ठिकाणी रानटी प्राण्याचा थोडा उपद्रव होतो, माकडं वगैरे त्रास देतात, त्याच्यामुळे फळझाडावर फळं शेतकऱ्याला मिळणं अवघड जातं.
बरोबर.
शेती ही पोटभरू धान्यसुद्धा लोक पिकवण्याची लोकांना पहिल्या पिढीजात लोक पिकवतात, पण तो हल्ली त्या ठिकाणी रानटी प्राणी डुकरं वगैरे आहेत ही त्रास देतात. त्याच्यामुळे पिकात तयार झालेली शेती डुकरं नाहीशी करतात. म्हणून लोकांनी आता ही पोटभरू धंदे जे आहेत भात, नाचणी, होरी ही लोकांनी आता करायची कमी केलेली आहे.
कमी केली.
कुठे गरजेनुसार थोडीशी करतात, बाकी ती अशी धान्य पुरेसं होईल एवढी करत नाही. जो कारभार आहे तो अध्यक्ष, त्याच्यानंतर जे मंडळ आहेत आमची तिन्ही मंडळ, त्यांच्यामार्फत गावचा कारभार व्यवस्थितरित्या चालतो. आणखीन सांगायचं म्हणजे इथे जवळपास तरुणांना रोजगार मिळण्याची सोय उपलब्ध नाही.
बरोबर.
समजलं काय? MIDC सारखे जर या ठिकाणी प्रकल्प येतील, समजलं काय, तर जो मुंबईला आता तरुणांचा ओढा लागला आहे तो ओढा कमी होईल.
बरोबर. बरोबर.
इथेच लोकांना जरी व्यवसाय मिळाला, नोकरीधंदा मिळाला तर बराचसा तरुण वर्ग या ठिकाणी गावामध्येच सेटल होईल आणि गावचाच विकास किंवा गावात पोट भरण्याचं साधन निर्माण होईल. तर ह्या
नक्की. तुम्ही मला चांगला प्रसाद दिलात, तुमच्या गावाची चांगली माहिती दिली आणि खास करून मुंबईकरांच्या योगदान या गावासाठी खूप आहे आणि त्यांनी जे मिळवलेले जे मानचिन्ह आहे, सन्मानचिन्ह, ही गावाची शान आहे. हे बघितलं जे ट्रॉफ्या, आता इथे सुद्धा ट्रॉफ्या बऱ्यापैकी लावल्या आहेत, तर संपूर्ण मुंबईकरांचे मी मनापासून हृदयापासून त्यांचे आभार मानतो. खरोखरच असेच प्रेम आपल्या गावावरती असावं आणि गावाची संघटना एकजुटी ही तुम्ही आज आपल्यासमोर सादर केलेली आहे. संपूर्ण ग्रामस्थांच्या मनापासून आभार आणि सगळ्यांच्या महिला मंडळाचे सुद्धा मनापासून आभार.
आभार मानतो.
धन्यवाद. आज आपल्याला आम्हाला तुम्ही थोडक्यात माहिती दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
या ठिकाणी आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून गावातील लोकांना जी काही माहिती दिली समजलं काय, किंवा गावाची जी काही माहिती गेली या ठिकाणी आपली पदस्पर्शाने गाव पावन झालं, त्यामुळे मी आमच्या गावातर्फे तुमचे आभार मानतो.
शाळेमध्ये पण माहिती दिली होती.
आभार. मला एवढा मोठा मान देऊन सन्मान दिला त्याबद्दल तुमचे मनापासून ऋणी आहे. चला ठीक आहे,
महेशजी भानसे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सर्वप्रथम प्रबोधकर ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो. त्याचबरोबर त्या या ठिकाणी येऊन आपला अनमोल वेळ खर्च करून आपल्याला बरीचशी माहिती या ठिकाणी प्रदान केलेली आहे. त्याचबरोबर त्यांचा आभार मानतो.
धन्यवाद. खूप खूप आभार.